नमस्कार मित्रांनो, माझा नोकर जोर लावून लावून माझी मालिश करायचा. मी त्याला पैसे द्यायला लागले की तो म्हणायचा की मी रात्री वसूल करेन. मला काही समजत नव्हतं की तो असं का बोलत आहे. तो जसं जशी माझी मालिश करायचा मला गुंगी यायला लागायची आणि मी गाढ झोपून जायचे. पण एकदा रात्री मला झोप येत नव्हती. मला आश्चर्याचा धक्का त्यावेळी बसला जेव्हा त्या रात्री मालिश करता करता, माझं नाव श्रावणी, मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी, दिसायला एकदम सुंदर होते. त्यामुळे मला लग्नासाठी रोजच स्थळं येत असायची. माझ्या बाबांचं स्वप्न होतं की मी डॉक्टर बनावं आणि त्यांचं नाव मोठं करावं. पण माझ्यासाठी खूप छान छान स्थळ येत होती. मग माझी आई मला म्हणायची, तू तुझं शिक्षण बंद कर म्हणजे मी तुझं लग्न लावून देईन. मी माझ्या आईला म्हणाले, पण आई मला तर डॉक्टर बनायचं आहे. हे ऐकल्यावर आईला खूप राग यायचा. आई मला म्हणायची, तू आता लग्न कर आणि मग तुझं डॉक्टर बनायचं स्वप्न पूर्ण कर. पण माझे बाबा माझ्या लग्नासाठी तयार होत नव्हते. म्हणून माझी आई एका मंत्रिकाकडे गेली आणि त्याला म्हणाली, मला माझ्या मुलीचं लग्न करायचं आहे, पण तिचा बाप लग्नासाठी तयार होत नाही. मला असं काहीतरी द्या म्हणजे माझा नवरा लगेच होकार देईल. त्या मांत्रिकाने आईकडून पैसे घेतले आणि आईला एक पुडी दिली. ती पुडी पिल्यावर माझे बाबा माझ्या लग्नासाठी लगेच तयार झाले. हे स्थळ माझ्या बाबाच्या मित्राने त्याच्या मुलासाठी आणले होते आणि म्हणाले होते की तुमची मुलगी लग्नानंतर पण डॉक्टर होऊ शकते. हे ऐकून माझ्या बाबांनी लगेच लग्नासाठी होकार दिला. मी लग्न करून माझ्या सासरी आले. माझ्या सासरची माणसं खूप श्रीमंत होती, त्यामुळे मी माझा नवरा दुसऱ्या घरात राहत होतो. माझा नवरा त्याच्या वडिलांचा बिझनेस सांभाळत होता, त्यामुळे दिवसभर बिझी राहत असल्याचा मी माझ्या नवऱ्याच्या घरी गेले तर तिथली श्रीमंती बघून दंग झाले. माझ्या नवऱ्याने माझ्या सेवेसाठी खूप नोकर ठेवले होते, पण त्यातलाच एक नोकर हळूहळू माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होता. तो नोकर मला म्हणाला की मी इथला खूप जुना नोकर आहे, त्यामुळे तुमच्या सासरचे लोक मला त्यांच्या घरातल्यासारखा समजतात. हे ऐकून मी पण त्याला महत्त्व द्यायला लागले. एक दिवस तो माझ्या खोलीत आला तेव्हा मी झोपलेली होती. त्याने मला थकल्यासारखं बघितलं तर तो म्हणाला, तुम्ही थकला आहात, मग झोपून राहा. तुम्हाला राग येणार नसेल तर मी तुमचे पाय दाबून देऊ का? हे ऐकून मी एकदम दचकले. मी दिसायला सुंदर होते, तरुण होते, पण माझ्या नवऱ्याशिवाय मला दुसऱ्या पुरुषाने अजूनपर्यंत स्पर्श पण केला नव्हता आणि मी कुठल्याही नोकराकडून पाय दाबून घेतले नव्हते. त्यामुळे मी लगेच नकार दिला आणि म्हणाले की दुसऱ्या कोणी मला हात लावलेला अजिबात आवडत नाही. ते ऐकून तो गप्प झाला आणि खोलीतून बाहेर निघून गेला. मग मी त्याच्यावर खूप जोरात ओरडले होते. बहुतेक तो पहिल्यापासूनच माझ्या सासरी अशी कामे करत असणार. मी नकार देऊन त्याचं मन मोडायला नको होतं. मी त्या नोकराचा विचार करायला लागले. तो खूप तरुण आणि रुबाबदार आहे. मग मी त्याला माझे पाय कसे काय दाबायला लावणार आणि ही गोष्ट माझ्या नवऱ्याला आवडली नाही तर? दुसऱ्या दिवशी परत त्या नोकराने मला सेम तीच गोष्ट विचारली. त्या दिवशी मी खूप थकलेली होते म्हणून मी पाय बेडवरून खाली सोडले आणि त्याला दाबायला सांगितले. हे ऐकून तो खुश झाला आणि तो पाय दाबायला लागला. तो खूप हळूहळू हलक्या हाताने माझे पाय दाबायला लागला. तशी मला परत झोप यायला लागली. हे बघून तो म्हणाला, मालकीन बाई, तुम्हाला झोप यायला लागली आहे तर तुम्ही बेडवर नीट झोपा, मी तुमचे पाय दाबतो. मी मदहोश असल्यासारखी उठून बेडवर झोपले. तो बेडवर आला आणि माझे पाय दाबायला लागला. मग त्यानंतर मला काहीच कळलं नाही आणि मी झोपून गेले. मला माहीत नव्हतं की मी किती तास झोपले होते. माझा डोळा उघडला आणि मी बघितलं तर तो नोकर अजून माझे पाय दाबतच होता. मला त्याची दया आली म्हणून त्याच्या हातात 500ची नोट ठेवली. हे बघून तो लाजायला लागला आणि म्हणाला, मालकीन बाई, तुम्ही पैसे देऊन मला लाजवत आहात. मला पगार मिळतो, या पैशांची मला काही गरज नाही. हे ऐकून मी त्याला म्हणाले, हे पैसे तुझ्या कष्टाचे आहेत. मी असं बोलल्यावर त्याने ते पैसे घेतले आणि खोलीतून बाहेर निघून गेला. माझा नवरा रात्री खूप उशिरा यायचा म्हणून मी त्या नोकराला परत माझ्या खोलीत बोलावलं आणि त्याला म्हणाले, तुझ्या मालिशने मला खूप छान झोप येते, त्यामुळे जोपर्यंत माझा नवरा घरी येत नाही तोपर्यंत तू माझ्या खोलीतच थांब. माझं बोलणं ऐकून तो खुश झाला आणि म्हणाला, मी तर मामूली नोकर आहे, जसं तुम्ही सांगाल तसंच करत जाईन. बहुतेक त्याला पैशाची हाव सुटली होती. तो म्हणाला, मी तुमचे पाय दाबतो म्हणजे तुमचा थकवा निघून जाईल. हे ऐकून मी त्याला म्हणाले, तुझ्या हातात तर जादू आहे, त्यामुळे माझा सगळा थकवा निघून जातो. एकदा तो मला म्हणाला, तुमची सासू पण कधी कधी माझ्याकडून मालिश करून घेते. हे ऐकून मी हैराण झाले. मला माझी सासू अशी वाटत नव्हती, पण तो सांगत असेल म्हणजे खरं असेल. मला सासरी येऊन 3 आठवडे झाले होते, त्यामुळे मी नोकरांना ओळखत होते. तो नोकर माझ्याशी नेहमी खरं बोलत होता. घरात अजून नोकर चाकर होते, पण ते खोटं बोलणारे आणि बेईमान होते. मी त्यांच्याजवळ काही जरी बोलले तर ते अख्ख्या अख्ख्या कॉलनीत पसरवत असायचे. त्यामुळे मी त्यांना माझ्या खोलीत येऊनच देत नव्हती. हा घरातला सगळ्यात जुना नोकर होता, त्यामुळे मी त्याच्यावर विश्वास करत होते. तो नोकर माझ्या खोलीत आला तरी खाली मान घालून उभा असायचा. त्याने माझ्या अंगाला हात लावला तरी त्याची नियत खराब नव्हती. असं आता रोजच व्हायला लागलं होतं. एक दिवस मी माझ्या नवऱ्याला म्हणाले, जेव्हापासून आपलं लग्न झालं आहे आपण बाहेर कुठे फिरायला गेलो नाही. हे ऐकून माझा नवरा मला म्हणाला, जेव्हापासून आपले लग्न झाले आहे तेव्हापासून तू बघावं तेव्हा झोपतच असतेस. मी जेव्हा रात्री घरी येतो तेव्हा गाढ झोपेत असतेस. दिवसा माझ्याजवळ वेळ नसतो आणि रात्री मी घरी यायच्या अगोदर तू झोपलेली असतेस. हे ऐकून मी विचारात पडले की बहुतेक त्या नोकराच्या मालिशमुळे असं होत असणार. माझ्या नवऱ्याची हीच तक्रार होती. मला माझ्या नवऱ्याची वाट बघत रात्रीच जागायला पाहिजे होतं. त्या दिवशी मी निश्चय केला आणि रात्रीचा नोकर मालिश करायला आला की मी त्याला नकार देणार, म्हणजे नवरा येईपर्यंत मी जागी राहीन. संध्याकाळ झाली तशी मी अंघोळ करून एखाद्या नवरीसारखी नटून बेडवर बसले. तेवढ्यात नोकर खोलीत आला आणि मालिश करायची का म्हणून विचारलं तर मी सरळ नाही म्हणून सांगितलं. माझं बोलणं ऐकून तो उदास झाला आणि बाहेर निघून गेला. काही वेळानंतर नोकर माझ्या खोलीत आला तेव्हा दुधाचा ग्लास घेऊन आला. मी जेवले नव्हते, त्यामुळे मी तो दुधाचा ग्लास घेऊन पिऊन टाकला आणि नवऱ्याची वाट बघत बसले. पण मला झोप आली आणि मी झोपून गेले. सकाळी मला जेव्हा जाग आली तेव्हा नोकर माझ्या खोलीत आला आणि मला म्हणाला, मालकीनबाई, तुमच्यासाठी नाश्ता घेऊन येऊ का? मी बाजूला बघितलं तर माझा नवरा तिथे नव्हता. हे बघून नोकर म्हणाला, साहेबांना महत्त्वाचं काम होतं म्हणून ते सकाळीच नाश्ता करून गेले. ते ऐकून माझा मूड खराब झाला. मी रात्रभर त्यांची वाट बघितली आणि सकाळ होताच ते कामावर निघून गेले. मी नोकराला म्हणाले, माझ्यासाठी चहा घेऊन ये. तो बाहेर गेला. मग मी माझ्या शरीराकडे बघितलं तशी मी हैराण झाले, कारण मी रात्री नवरीसारखी नटलेली होती, पण आता माझ्या अंगावर दुसरेच कपडे होते, पण दागिने जसेच्या तसे होते. माझे डोकं जड व्हायला लागलं. मला हा विचार करून चक्कर यायला लागली की रात्री माझ्यासोबत नक्की काय झालं होतं, माझ्या खोलीत कोण होता आणि त्याने माझ्यासोबत काय केलं. मी डोकं पकडून आठवायचा प्रयत्न करायला लागले की रात्री नक्की माझ्यासोबत काय झालं. मी घाबरले होते, माझं सगळं अंग दुखत होतं. त्यामुळे नोकर चहा घेऊन आल्यावर मी त्याला माझे अंग चपून द्यायला सांगितले. हे ऐकून तो बेडवर आला आणि अंग चपायला लागला. त्या दिवशी मी खूप वेळ बेडवर झोपून होते. त्या दिवशी माझा नवरा लवकर घरी आला तर मी त्यांच्यावर खूप जोरात ओरडले आणि म्हणाले, मी रात्री तुमच्यासाठी नवरीसारखी नटून जागत बसले होते, पण तुम्ही आलाच नाही. हे ऐकून माझा नवरा म्हणाला, मी रात्री आलो होतो, पण तू गाढ झोपली होतीस, त्यामुळे मी तुला जागं केलं नाही. हे ऐकून मी थरथर कापायला लागले. मग माझे कपडे कोणी चेंज केले आणि माझी झोप पूर्ण झाली असून पण माझं अंग का दुखत आहे?
मी टेन्शनमध्ये होते. माझा नवरा म्हणाला, अच्छा ठीक आहे, मूड खराब करायची गरज नाही. मला आज एका कामासाठी बाहेर जायचं आहे, यायला उशीर होईल, पण आता 3-4 तास माझ्याकडे वेळ आहे. तू म्हणत असशील तर आपण बाहेर फिरायला जाऊ शकतो. हे ऐकून माझा मूड आपोआप ठीक झाला आणि मी रात्रीचं सगळं विसरून गेले. लग्नानंतर ही पहिलीच वेळ होती की आम्ही दोघे बाहेर फिरायला निघालो होतो. मी लवकर लवकर तयार व्हायला लागले आणि माझा नवरा माझी वाट बघत गाडीत बसला होता. त्यावेळी माझा नोकर खोलीत आला आणि म्हणाला, मालकीनबाई, तुम्ही कुठे बाहेर निघाला आहात का? मी म्हणाले, हो, पण तू का विचारत आहेस? तो म्हणाला, मी तुमचा नोकर आहे, पण तुम्हाला एवढंच सांगेन की तुम्ही बाहेर जाऊ नका, कारण तुम्ही थकून जाल. हे ऐकून मला राग आला. मी त्याला म्हणाले, तू माझा नोकर आहेस, नवरा होण्याचा प्रयत्न करू नकोस. असं म्हणत मी बाहेर निघून आले. माहीत नाही मला कुठल्या गोष्टीचा राग आला होता. मी त्याला खूप सुनावले. त्याला पण त्याची जागा समजली होती. जेव्हा मी परत घरी आले तेव्हा तो माझ्यासमोर आला नाही. नवरा मला गेटवरच सोडून त्याच्या कामाला निघून गेला. मी घरात आले तर माझं सगळं अंग ठणकत होतं. बहुतेक माझ्या शरीराला मालिशची सवय झाली होती, पण मी आज त्या नोकराला खूप सुनावले होते म्हणून रात्रीच माझी मालिश करायला आला नाही. पण आज मला त्याची खूप गरज होती. मी एका नोकराला आवाज दिला आणि त्याला बोलवायला सांगितलं. थोड्या वेळानंतर तो नोकर माझ्या खोलीत आला आणि काही न बोलता माझे पाय दाबायला लागला. हे बघून मला खूप वाईट वाटलं. मी त्याला काय काय बोलले होते, पण त्याला अजिबात वाईट वाटलं नव्हतं. मी त्याला गप्प बसलेला म्हणून म्हणाले, मी लग्न झाल्यापासून पहिल्यांदा नवऱ्यासोबत बाहेर निघाले होते आणि तू येऊन मोडता घालत होतास, म्हणून त्यावेळी मला तुझा खूप राग आला होता. त्यामुळेच मी तुझ्यावर ओरडले, पण त्या गोष्टीसाठी मला माफ कर. मी त्याची मालकीण असून माझ्याकडून झालेल्या चुकीची माफी मागत होते, कारण माझ्यात अजूनही माणुसकी शिल्लक होती. जरी तो नोकर असला तरी माणूस होता. माझं बोलणं ऐकून तो म्हणाला, मी तुमचा नोकर आहे आणि या कामाचे मी पैसे घेतो, त्यामुळे तुमचा हक्क आहे मला बोलण्याचा. हे ऐकून मी गप्प झाले आणि विचार केला, यापुढे मी याला काहीही बोलणार नाही. तो रात्रभर माझी मालिश करत बसला आणि मी गाढ झोपेत गेले. मला माहीतच नाही नोकर कधी निघून गेला आणि माझा नवरा घरी परत आला. मी सकाळी उठले तेव्हा ते बाथरूममध्ये आंघोळ करत होते. मी नवऱ्याकडे हैराण होऊन बघायला लागले. माहीत नाही मालिश केल्यानंतर मला गाढ झोप कशी लागते आणि मग काहीच कळत नाही. मला हे पण समजत नव्हते की माझा नवरा खोलीत कधी यायचा. मी विचार करायला लागले की त्या नोकराच्या मालिशमध्ये अशी काय जादू आहे की नवरा यायच्या अगोदर गाढ झोपून जात होते आणि सकाळी उठल्यावर माझं डोकं जड होत असायचं आणि शरीरात एवढी पण ताकद नसायची की उठून चालू शकेन.
पण ही गोष्ट मी माझ्या नवऱ्याला सांगितली नाही, कारण मला असं वाटत नव्हतं की ही गोष्ट माझ्या नवऱ्याला कळावी. मी हे की मी नोकराकडून मालिश करून घेते. एक दिवस माझा नवरा दिवसा घरीच थांबला. मी नोकराकडून घरातली बाकीची कामं करून घेतली, पण माझ्या खोलीत येऊ दिलं नाही. त्याने पण घरातली सगळे कामं केली, पण मालिश करण्याची गोष्ट तो कुणासमोरही बोलला नाही, कारण ही गोष्ट कुणाला कळू नये असं मला वाटत होतं. जेव्हा माझा नवरा घरी नसायचा तेव्हा मी त्या नोकराला खोलीत बोलवून घेऊन मालिश करायला सांगायचे. पण एक दिवस अचानक माझा नवरा न सांगता घरी आला आणि मी खोलीतच होते आणि नोकर पण खोलीतच होता. मी खूप घाबरले. विचार करायला लागले की नवरा खोलीत यायच्या अगोदर मी नोकराला बाहेर पाठवून देईन, पण नोकर खूप समजदार होता. नवरा यायच्या अगोदर दुसऱ्या कामाला लागला आणि नवऱ्याला काही समजलं नाही. मी माझी मालिश नोकरानीकडून पण करून घेऊ शकत होते, पण त्या नोकराच्या हातात जादू होती, म्हणून मी रोज त्याला माझ्या खोलीत बोलावत असायचे. मला माहीत नाही काय व्हायला लागलं होतं. ज्या दिवशी मी मालिश करून घ्यायचे नाही त्या दिवशी माझं सगळं अंग दुखायला लागत असायचं. माझं डोकं जड व्हायचं आणि थकल्यासारखं वाटायचं. एकदा रात्री मी मालिश करून घेतली आणि गाढ झोपून गेले. सकाळी उठले तर परत माझ्या अंगावरची कपडे बदललेली होती. नक्की हे काय चाललं होतं मला कळत नव्हतं. असं कोण करत असेल? माझा नवरा माझ्यासोबत असं करत असेल का? मी विचारात पडले. मी आरशासमोर जाऊन उभी राहिले तर मला जोराचा धक्का बसला, कारण माझ्या सगळ्या शरीरावर लाल डाग पडले होते. हे कसले डाग होते? मी सगळ्या अंगावरून हात फिरवायला लागले, जसं की मी ते डाग घालवायचा प्रयत्न करत होते, पण तसं झालं नाही. दुसऱ्या दिवशी ते डाग कमी होण्याऐवजी वाढतच होते. ते बघून मी खूप घाबरले. तेवढ्यात नोकर तिथे आला आणि मालिश करण्यासाठी विचारलं. मी ते डाग त्याच्यापासून लपविण्यासाठी त्याला फक्त पाय दाबायला सांगितले. त्याने मला काहीच विचारलं नाही, पण मी आतल्या आत खूप घाबरले होते. जर एखाद्या दिवशी नवऱ्याने ते डाग बघितले तर मी काय उत्तर देणार होते, हा विचार करून थकले होते आणि उशीवर डोकं ठेवून पडले होते. नोकर मालिश करायला लागला आणि माझे डोळे झोपेमुळे बंद व्हायला लागले. तेवढ्यात माझा नोकर असा काहीतरी बोलला की मी दंग झाले. तो मला म्हणाला, मालकीनबाई, तुम्ही मला खूप आवडता. पण माझे डोळे खूप जड झाले होते आणि तो जे काही बोलत होता ते मला समजत नव्हतं. मी गाढ झोपेत गेली. सकाळी डोळा उघडला तेव्हा माझा नवरा माझ्या शेजारी झोपलेला होता. माझं डोकं जड झालं होतं आणि अंग ठणकत होतं, तरी पण मी हळूच नवऱ्याच्या जवळ गेले आणि त्याला त्या डागाबद्दल सांगितलं, कारण ते डाग कमी होण्याऐवजी वाढतच होते आणि म्हणून मी ही गोष्ट नवऱ्याला सांगितली. हे ऐकून नवऱ्याने माझ्या अंगावरचा कपडा काढला. तसं तो घाबरून लांब गेला आणि म्हणाला, तू मला धोका दिला आहेस, त्यामुळे त्याची शिक्षा तुला मिळाली आहे. हा काही कुठला आजार नाही, तर तुझी चुकी आहे. माझ्यात काय कमी होती की तू दुसरा पुरुष शोधलास? मी कामात बिझी होतो, मेलो तर नव्हतो ना, मग तू दुसरीकडे शेण का खाल्लंस? हे ऐकून मला धक्काच बसला. मी त्याला म्हणाले, हे तुम्ही काय बोलताय? माझी यात काही चुकी नाही. माझा नवरा हसू लागला आणि म्हणाला की हे डागच सांगतायत की तू गुन्हेगार आहेस. माझ्या घरातून आताच्या आता चालती हो, मी तुला सोड चिठ्ठी पाठवून देईन. असं म्हणत त्याने मला ढकलून घरातून बाहेर काढलं. मी रडत माझ्या माहेरी आले आणि त्यांना मी निर्दोष असल्याचे पटवून दिलं. ती माझी माणसं होती, त्यामुळे त्यांना मी सांगितलेलं पटलं आणि ते म्हणाले की ते माझ्या नवऱ्याशी बोलतील. पण ते जायच्या आधीच सोड चिठ्ठीचे पेपर आले आणि माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं. याचं जबाबदार मी कुणाला ठरवणार? कुणी सुद्धा नव्हतं. मी बरेच दिवस रडत राहिले आणि अंथरूण पकडले. मला असं वाटू लागलं जणू मी आता जगत नाही. एक दिवस माझी आई माझ्या खोलीत आली आणि म्हणाली की तुला भेटायला कुणीतरी आलंय. मी पटकन गेलं. मला वाटलं माझा नवरा आला असेल, त्याला मी निर्दोष असल्याचं माहीत झालं असेल. पण मी बघितलं तर तो माझा नवरा नसून आमच्या घरातला नोकर होता, जो त्या घरात काम करत होता. मी त्याला इथे येण्याचं कारण विचारलं असता तो मला म्हणाला, मला तुमच्या शरीरावर असलेल्या डागाबद्दल माहिती आहे. हे ऐकताच मला धक्काच बसला. ते डाग कसले होते हे जाणून घेण्यासाठी मी जागेवरून उठले आणि त्याच्या शर्टचं बटन एका झटक्यात उघडलं. आता मला समजलं होतं की माझ्या नवऱ्याने माझ्यावर एवढे घाणेरडे आरोप का लावले होते. हे बघताच मी नोकराच्या छातीवर जोरजोरात मारू लागले आणि म्हणाले, हे डाग माझ्या शरीरावर कसे काय आले? खरं खरं सांग, तू मला मालिश करण्याच्या बहाण्याने माझ्यासोबत काय केलंस? हे ऐकताच त्याने माझे दोन्ही हात पकडले आणि म्हणाला, माझे नाव ललित आहे आणि मी तुझ्यासोबत कॉलेजमध्ये शिकत होतो, पण मला तू खूप आवडायची आणि माझं तुझ्यावर प्रेम जडलं. मला पण डॉक्टर बनायचं होतं आणि आपण दोघे डॉक्टर बनल्यावर मी ठरवलं होतं की तुझ्या वडिलांकडे तुझा हात मागावा. पण एकदा तुझ्या एका मैत्रिणीकडून समजलं की तुझी आई तुझं लवकरात लवकर लग्न करणार आहे. त्यामुळे मी घाई गडबडीत तुझ्या घरी स्थळ पाठवलं, पण तुझ्या वडिलांनी नकार दिला आणि म्हणाले की मी माझ्या मुलीचं लग्न तेव्हाच करीन जेव्हा ती डॉक्टर बनेल.
त्यामुळे मग मी निवांत झालो आणि माझं शिक्षण सुरू केलं ठेवलं. पण मला एका आठवड्यासाठी माझ्या नात्यातल्या एका मुलाच्या लग्नासाठी जावं लागलं आणि नेमकं त्याच वेळी तुझं लग्न झालं. तो नोकर मला हे सगळं सांगत होता आणि मी सगळं शांतपणे ऐकत होते. तो पुढे सांगू लागला, मी माघारी आलो आणि बघितलं तर मी जिच्यावर जीवापाड प्रेम करत होतो ती आता दुसऱ्या कुणाची तरी बायको बनली होती. मी तुझ्यावर एवढं प्रेम करत होतो की मी तुझ्यासाठी तुझ्या घरात नोकर बनून राहिलो. मला तुझ्याजवळ राहायचं होतं, मला तुला जवळ घ्यायचं होतं, म्हणून मी मालिशच्या बहाण्याने तुझ्या खोलीत यायचो आणि रात्री तुझ्या दुधात बेशुद्धीचं औषध मिसळायचो. म्हणजे तू शांतपणे झोपून राहावं आणि तुझा नवरा तुझ्याजवळ येऊ नये, कारण तू माझी होतीस. मला तुझ्याजवळ दुसरं कुणीही आलेलं आवडणार नव्हतं. हे ऐकून तर मला शॉकच बसला. मी त्याला म्हणाले, तू माझ्यासोबत काही चुकीचं तर केलं नाहीस ना? हे ऐकताच त्याने माझा हात त्याच्या डोक्यावर ठेवला आणि म्हणाला, मी तुझ्यावर खूप मनापासून प्रेम करत होतो, त्यामुळे तुझ्या परवानगीशिवाय मी काहीही करणार नव्हतो. हे ऐकल्यावर मी त्या डागाकडे बघत इशारा केला जो आमच्या दोघांच्याही शरीरावर होता. हे ऐकून तो हसला आणि म्हणाला, मी डॉक्टर आहे आणि हे फक्त इन्फेक्शन आहे. तुझ्या नवऱ्याला आपल्या दोघांवर संशय यावा म्हणूनच मी हे सगळं केलं होतं. असं बोलून त्याने माझी माफी मागितली आणि मी पूर्ण एक वर्षभर त्याला शिक्षा दिल्यावर मग माफ केलं आणि त्यानंतर मग त्याच्याशीच लग्न केलं. तर मित्रांनो, कशी वाटली कथा? आवडली असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.